कर्जत तालुक्यात लाचखोरीची प्रकरणे वाढली असून नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच एक महसूल विभागाचा अधिकारी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने केलेल्या कारवाईत लाच घेताना जाळ्यात सापडलाय. जमिनीची फेरफार नोंद मंजूर करण्याकरता कडाव मंडलाचे मंडल अधिकारी चंद्रकांत ठकाजी केंडे याला एक लाख रुपयांची लाच स्वीकारताना रायगड लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने रंगेहात पकडलाय. केंडे यांनी तक्रारदाराकडे जमिनीची फेरफार नोंद मंजूर करण्याकरता एक लाख रुपयांची मागणी केली होती. दरम्यान हे पैसे घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने आठ जानेवारी रोजी त्यांना रंगेहात पकडलंय. यातील तक्रारदाराने अखत्यारपत्र दिलेल्या इसमाचे दहिगाव येथे नोंदणीकृत कराराद्वारे खरेदी केलेल्या जमिनीचे फेरफार नोंद मंजूर करण्याकरिता मंडळ अधिकारी चंद्रकांत ठकाजी केंडे यांनी एक लाख रुपये लाचेची मागणी केल्याची तक्रार दिनांक सात जानेवारी रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे केली होती. सदर तक्रारीच्या अनुषंगाने करण्यात आलेल्या पडताळणी दरम्यान आरोपी चंद्रकांत ठकाजी केंडे यांनी तक्रारदार यांच्याकडे जमिनीची फेरफार नोंद मंजूर करण्याकरता एक लाख रुपये लाचेच्या रकमेची मागणी केल्याचे निष्पन्न झाले. त्यानुसार बुधवार आठ जानेवारी रोजी सापळा रचून केलेल्या कारवाईत मंडळ अधिकारी चंद्रकांत ठकाजी केंडे यांनी तक्रारदार यांच्याकडून मागणी केलेल्या लाचेची रक्कम स्वीकारताना रंगेहात पकडून ताब्यात घेण्यात आले आहे. या प्रकरणी कर्जत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून या कारवाईने महसूल क्षेत्रात खळबळ माजली आहे. सदरची कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभाग रायगडचे पोलीस उपअधीक्षक शशिकांत पाडवे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार विनोद जाधव, अरुण करकरे, पोलीस हवालदार महेश पाटील, सचिन आटपाडकर आणि सागर पाटील यांनी केली आहे. आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.